नमस्कार, कंट्री किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला कारल्याची काळ्या मसाल्यामधली चमचमीत अशी मस्त काळ्या रश्श्याची भाजी बनवायची. चला आपण बघूया ती कशी बनवायची. इथे 7-8 मी छोटे छोटे असे कारले घेतलेले आहेत. त्या कारल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला आणि असं कट करून घ्यायचं. मी वांगे चिरतात त्या पद्धतीने असे 4 कट मारत आहे त्याला. आपण आपल्या आवडीनुसार कट करायचं आणि जास्त मोठं असलं तर त्याचे 2 तुकडेचे आणि छोटं असलं तर मी असंच ठेवत आहे. हे बघा, असे कट करून घेत आहे. जर जास्त मोठं कारलं असलं तर हे बघा, त्याचे मी आता 2 भाग करून घेत आहे. त्याचा आपल्याला थोडासा देठ काढून घ्यायचा आणि कट करायचं त्याला. आणि यामधल्या मी बियासुद्धा काढून टाकणार आहे. आपल्याला जर आवडत असेल तर अशा कवळ्या बिया असल्या तर ठेवायच्या, पण आमच्याकडं त्या नाही आवडत नाही, त्यामुळे मी त्या काढून टाकणार आहे. हे बघा, मी यामधल्या पूर्ण बिया काढून घेतलेल्या आहेत. पूर्ण आपले कारले चिरणं झाले, त्यामधल्या बिया काढणं झाल्या. आता याला 2-3 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊ. कारले चांगले चोळून धुवून काढायचे, त्यामधला कडवटपणा कमी होतो. आता या कारल्यामध्ये आपण कारले बुडतील एवढं पाणी घ्यायचं आणि त्यात मी 2 चमचे मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा त्यात आपल्याला हळद टाकायची आणि याला चांगला आता मिक्स करून घ्यायचं. आणि याला आपण आता झाकून ठेवूया. आपल्याला संध्याकाळी कारलं बनवायचं तर आपण सकाळी या पद्धतीने करून ठेवायचं किंवा सकाळी बनवायचं असलं तर संध्याकाळी असं कट करून ठेवायचं. आपल्याला लगेच 2-3 तासांनी करायचं असलं तर यामध्ये एक लिंबू पिळायचं. बघा, हे सकाळी कारले असे आपल्याला चांगले पिळून घ्यायचे. आता या कारल्याची भाजी बिलकुल कडू होणार नाही. असे आपले कारले आता हे पूर्ण पिळणं झालेले आहे. आणि यासाठी आपल्याला आता काय मसाला लागतो, 2 चमचे धने घेतलेले आहे, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 1 त्रिफळा, 1 लवंग, 2 मिरे, 1 तेजपान, अर्धा चमचा शहाजिरे आणि 1 चमचा खसखस, 2 कांदे, 2 कढीपत्त्याच्या फांद्या आणि थोडंसं खोबरं, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच अद्रक. आता आपल्याला मसाला भाजून घ्यायचा. कढईमध्ये अगोदर आपण आता धने आणि हा पूर्ण खडा मसाला भाजून घेऊ. यामध्ये आपल्याला तेल न टाकताच याला अगोदर भाजून घ्यायचं. बघा, आपला मसाला आता भाजला, आपण याला काढून घेऊ आणि कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं. जे खोबरं आपण भाजून घेतलं होतं त्याला कट करून घ्यायचं किंवा थोडंसं त्या खलबत्त्यामध्ये आपल्याला त्याला ठेचून घ्यायचं आणि नंतर आपल्याला भाजून घ्यायचं. खोबरं चांगलं भाजत आलं की त्यातच आपल्याला कढीपत्ता, अद्रक आणि लसूणही टाकून घ्यायचं, त्यालाही आपल्याला भाजून घ्यायचं.
आणि यात आपण जे कांदे भाजून घेतले होते त्याला थोडंसं कट करायचं आणि तेही यातच भाजून घ्यायचे. असं केल्याने भाजीची चव खूप छान लागते. आणि आता आपण जो मसाला भाजून घेतला होता तोही यामध्ये टाकायचा, कारण याच्यात आपण आता तेल टाकलेलं आहे. मसाला चांगला भाजला की त्याला थंड होण्यासाठी ठेवायचं. आणि त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकून आता पिळून घेतलेलं आहे कारलं, त्याला चांगलं कमी गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं. यात मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मीठ हे थोडं आकारानेच टाकायचं. कारलं चांगलं भाजलं जातं किंवा शिजतं तोपर्यंत आपण आता मसाला बारीक वाटून घ्यायचा आणि अधूनमधून या कारल्याला चेक करत राहायचं. हे बघा, तेलामध्ये आपल्याला असं कारलं भाजून घ्यायचं, यामुळे भाजीला खूप छान चव येते. कारलं चांगलं आपलं भाजणं झालेलं आहे, याला आपण आता काढून घेऊ. त्याच कढईत आपल्याला 1.5 चमचा तेल टाकायचं. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे मोहरी चांगली तडतडली की आपण जे मसाल्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते टाकायचं. आता या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतू द्यायचं. हे बघा, मसाला छान परतला. त्यात आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 1.5 चमचा लाल तिखट टाकलेलं आहे. तिखट हे आपल्या आवश्यकतेनुसार वापरायचं. आता या मसाल्याला चांगलं परतून घ्यायचं. 2 मिनिटानंतर यामध्ये आपल्याला भाजून घेतलेलं कारलं टाकायचं. या कारल्याला मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि यात आपल्याला आता 1 वाटी पाणी टाकायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ हे आकारानेच टाकायचं, कारण अगोदर आपल्याला कारलं शिजत असताना आपण मीठ टाकलेलं आहे. भाजीला एक छान उकळी आली की त्यात आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करायचा.
2-3 मिनिट भाजी उकळल्यानंतर आपली ही कारल्याची भाजी मस्त तयार झालेली आहे. बघा, खूप छान अशी तर्री आली आणि त्याचा कलरही मस्त आहे आणि कारले बिलकुल कडू झालेले नाही. या पद्धतीने कारल्याची भाजी आपण सुद्धा बनवून बघा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.